नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण वाटाणे भात कसा बनवायचा ते बघणार आहे. एकदम झटपट अशी रेसिपी आहे. रोज रोज डाळ भात चपाती भाजी बनवून बनवून कंटाळा आला असेल तर झटपट काय बनवावं असं वाटत असेल कधी कधी कंटाळा आल्यावर जेवण बनवून बनवून, तर ही झटपट अशी रेसिपी आहे जी डायरेक्ट आपण कुकरला लावून करणार आहे वाटाणे भातची रेसिपी. चला तर मग वाटाणे भात कसा बनवायचा तर बघूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. वाटाणे भात बनवायला कुकर ठेवले आहे मी गॅसवर, त्यात एक चमचा तेल टाकते, एक ते दीड चमचा टाकायचा आहे तेल. तूप पाहिजे तर तूप पण एक चमचा टाकू शकता याच्यात तुम्ही. त्याच्यात चार काळी मिरी टाकते, चार लवंग आहे आणि एक दालचिनीचा तुकडा आहे. आणि तेजपत्त्याचं एक पान टाकते, त्याच्यावर कांदा टाकायचा आहे. कांदा छान मिक्स करून घ्यायचा आहे. अख्ख्या खडा मसाल्याची चव ही एक वेगळीच येते पुलावला, म्हणून तरी पण अख्खा मसाला हा वाटाणे भात किंवा कुठलाही भात केला तर त्यात टाकायचा. कांदा छान गुलाबी करून घ्यायचा आपल्याला. ह्याच्यात एक चमचा तूप पण टाकते मी, मिक्स करून घेऊया. कांद्याबरोबर थोडे काजू पण टाकते, ते पण आपले गुलाबी होतील छान, कांद्याबरोबर भाजले जातील. कांदा छान गुलाबी झाला आहे आपला. आता याच्यात सर्व मसाले घालून घेऊया. हळद आहे छोटा चमचा, हे लाल तिखट आहे एक चमचा, हा गरम मसाला आहे एक चमचा, ही आल्या लसणाची पेस्ट आहे छोटा एक चमचा, हे धने पावडर आहे छोटा एक चमचा आहे, हे जिरे पावडर आहे. ते जिरं मी भाजून थोडं दरदरीतच पिसलं आहे म्हणून मी फोडणीमध्ये नाही घातलं आहे, तुमच्याकडे नसेल तर फोडणीत घाला. आणि मीठ आहे चवीनुसार. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा मसाल्याचा कच्चटपणा जाईपर्यंत परतायचं आहे दोन मिनटं. आता यात हे टोमॅटो टाकायचे, दोन छोटे टोमॅटो कापले ते टाकते. त्यात धुतलेले वाटाणे टाकते, ताजेच वाटाणे आहेत, फ्रोझन नाही आहेत. ते तांदूळ धुवून ठेवलेत मी, ते टाकते त्यात पाणी काढून. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
अगदी झटपट बनतो हा वाटाणे भात अर्ध्या तासात. दोन वाट्या मी तांदूळ घेतले ते छोटे. आता त्याच्यात पाणी टाकायचं आहे. तांदूळ शिजायला जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी टाकायचं आहे. एवढं पाणी पुरेसं आहे. दोन वाटी तांदूळ आहे तर तीन वाटी तरी पाणी लागतं आपल्याला. ते आपल्या डिपेंड तांदळावर आहे, जुना तांदूळ आहे की नवीन तांदूळ आहे. आता ह्याला एक उकळी आली की झाकण लावून घेते मी. ह्यातच कोथिंबीर पण टाकते. एक उकळी आली, आता झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेऊया. दोन शिट्ट्या झाल्या आहेत आपल्या. आता गॅस बंद करूया. दोन शिट्ट्यानंतर खोललं आहे मी कुकर. गरमागरम आपला वाटाणे भात रेडी आहे. एकदम सुटसुटीत झाला आहे. आता सर्विंग करायला घेऊया. छान सुटसुटीत झाला आहे आपला वाटाणे भात. छान वाटाणे भातची रेसिपी आपली रेडी आहे. सुगंध पण एकदम छान सुटला आहे त्याचा आणि रंग पण किती छान आला आहे. फटाफट होते ही रेसिपी. नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा कशी लागली तुम्हाला ही रेसिपी.